नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमावेत या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ अतिशय चांगली माहिती आणि एक मोठी गुड न्यूज तुम्हाला देण्यासाठी आहे. तुम्ही पण 2025मध्ये फेसबुकवरून पैसे कमवू इच्छित असाल किंवा आता जस्ट सुरुवात करत असाल तर फेसबुक सद्यस्थितीला ब्रेक थ्रू नावाचा एक $5000चा बोनस नवीन क्रिएटर्सना ऑफर करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला जो बोनस आहे तो तुमची स्टोरी असेल, ती तुमची टेक्स्ट पोस्ट असेल, ती तुमची इमेज असेल, ती तुमची रील्स असेल किंवा लॉंग व्हिडिओ असेल, ह्या ऑल कंटेंटवरती तो तुम्हाला अवेलेबिलिटी करून देतोय ह्या बोनसची. आणि हा $5000चा जो बोनस आहे तुम्हाला कसा, कधी आणि कुणाला मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा कोणताही प्रश्न असेल तर तो नक्की क्लिअर व्हायला मदत होणार आहे. तर चला तर मग मित्रांनो बघूया हा $5000चा बोनस तुम्हाला नक्की कसा मिळणार आहे. फेसबुककडून जो न्यू प्रोग्राम आलेला आहे तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की इथं समोर तुम्हाला मी थोडंसं झूम केल्यानंतर एक दिसतंय, apply to the breakthrough bonus program, earn up to $5000, earn up to $5000 in a breakthrough bonuses. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये समोरचा जो पार्ट आहे याच्यामध्ये जर बघितलं की हे खाली काय दिसतंय, creator on Instagram or Facebook, हा दोन्हीकडे लागू असणार आहे. म्हणजे इंस्टाग्राम ही याच्यासोबत आहे आणि फेसबुक याच्यासोबत आहे. The breakthrough bonus program is for creators who are new to Facebook or Instagram. दोन्हीपैकी एका ठिकाणी ते असायला पाहिजेत न्यू क्रिएटर. तर याच्यामध्ये कोणत्या कंटेंटवरती हा बोनस आहे तर इथं जर तुम्ही खाली बघितलं, access reels, longer video, photo and text post through Facebook's invite only content monetization program, plus earn up to $5000 and extra breakthrough bonus to help you get off the ground during the first 90 days. पहिल्या 90 दिवसामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ॲडिशनलमध्ये मिळत जाणार आहेत 5,000चा बोनस. तर मित्रांनो ही अतिशय चांगली संधी आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या सोशल मीडियाच्या जर्नीमध्ये सुरुवात करू शकताय. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की हा बोनस कसा मिळणार आहे. तर याच्यामध्ये जेव्हा तुमचं इन्व्हाइट ॲक्सेप्ट होणार आहे किंवा तुम्ही याची सुरुवात करणार आहे या बोनससाठी तर तुम्हाला कोणता कंटेंट असणार आहे ते तुम्ही इकडे एकदा बघून घ्या. ॲटलिस्ट तुम्हाला 20 reels on Facebook and 10 reels on Instagram posted. म्हणजे याच्यामध्ये ह्या 10 दिवसाचा जो प्रोग्राम आहे ह्या 10 पोस्ट कशा करायच्या त्या बघा. 2 पोस्ट फेसबुकवरती, एक पोस्ट इंस्टाग्रामवरती, अशा डेली 3 पोस्ट होतील तुमच्या. 3 इंटू 10 केलं तर 30 पोस्ट होणार आहेत. इथं जे लिहिलंय त्यांनी 30 डेज बोनस पिरियडमध्ये. आणि याच्यामधल्या ज्या रील्स ज्या असतील किंवा कंटेंट ज्या असतील, share the content on at least 10 separate days within each 30 days bonus period.
ह्या 30 दिवसाच्या बोनस पिरियडमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या दिवशी हा कंटेंट शेअर करायचा आहे. म्हणजे याचं कॅलेंडर आत्ता आपण कॅल्क्युलेट केल्याप्रमाणे 2 पोस्ट ह्या तुमच्या फेसबुकवरती, एक इंस्टाग्रामवरती झाल्या, टोटल 3 पोस्ट इंटू 3 केलं तर 30 डेज झालं. म्हणजे हा जो तुमचा बोनस आहे त्याच्यासाठी तुम्ही इलिजिबल असणार आहात. तर हा बोनस अशा पद्धतीने मिळणार आहे. फक्त आता याच्यामध्ये अडचण एकच अशी आहे की सध्या हा जो बोनस आहे हा इन्व्हाइट ओनलीवरती आहे, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे. पण हा जो कंटेंट सद्यस्थितीला जो इलिजिबिलिटी आहे याच्यामध्ये जर जो कंटेंट तुमचा असणार आहे हा कंटेंटची इलिजिबिलिटी पण तुम्हाला इथं दाखवलेली की हा इन्व्हाइट ओनली प्रोग्राम आहे. जसं content monetization tool invite only आहे तसा हा बोनस पण इन्व्हाइट ओनली सारखाच आहे. म्हणजे हे प्रत्येकाला मिळेल असंच नाहीये. याच्यामध्ये तुमचे ज्या सांगितलेल्या ज्या इलिजिबल कंटेंट मॉनिटायझेशनच्या पॉलिसीज आहेत त्या तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. आणि सद्यस्थितीला हा जो प्रोग्राम आहे इथं जर तुम्ही बघितलं how to apply for the bonus, त्याच्यावरती थोडंसं गेलं तर eligibility for the breakthrough bonus program, हा जो प्रोग्राम आहे सद्यस्थितीला हा युनायटेड स्टेट्स म्हणजे US मध्ये इलिजिबल आहे. आपल्याकडे थोड्याच दिवसात तो येणार आहे. प्रिपरेशन रेडीच ठेवा तुमचं, का तर तुम्ही बघितलेलं आहे की याच्या अगोदरचा जो बोनस प्रोग्राम आहे तो US मध्ये आल्यानंतर आपल्याकडे थोड्याच दिवसात आलेला आहे. आणि तुमचं एज हे 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. ह्या दोनच अटी आहेत. आणि तुमच्याकडे एक इंस्टाग्रामचं प्रोफेशनल अकाउंट असायला पाहिजे आणि एक फेसबुकचं पेज असायला पाहिजे आणि ह्या दोन गोष्टी एकमेकाला कनेक्टेड असायला पाहिजेत. हे तर तुम्हाला माहितीच आहे की आपण फेसबुकचं जे पेज आहे त्याला आपण आपला इंस्टाग्रामचा ID connect करू शकतो आणि इंस्टाग्रामवर टाकलेली जी रील आहे ती आपण फेसबुकवरती पण रिकमेंडेशनसाठी पाठवू शकतो. तर मित्रांनो, ही अतिशय चांगली अपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला कंटेंट क्रिएशनच्या ह्या जर्नीमध्ये एंटर करण्यासाठी. आणि आपण आत्ताच रिसेंटली 7 डेजचा आपला एक फेसबुकवरून पैसे कमवण्याची सुरुवात कशी करावी हा कोर्स पण तुमच्यासाठी आणतोय. त्याचा व्हिडिओ आज किंवा उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत पहिला पार्ट इंट्रोडक्शनरीचा येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो निश्चिंत राहा, तुमचे सगळे क्वेश्चन आन्सर जे असतील ते क्लिअर आहेत. फक्त तुम्ही सुरुवात करा. जो तुमचा वेळ तुमच्याकडे जो शिल्लक आहे, ज्यामध्ये तुमची एक्सपर्टीज आहे, तर जास्तीत जास्त त्याला क्रिएटिव्हिटी देऊन तुम्ही त्याला फेसबुक इंस्टाग्रामवरती आणा. याच्यामध्ये परत प्रश्न तुमचा असा असेल की हे चेहरा दाखवून आहे का चेहरा न दाखवता आहे. तुम्हाला ज्याच्यामध्ये आपण आतापर्यंत गाईड केलेलं आहे त्या प्रोसेस थ्रू तुम्ही हे काम करू शकता. याच्यामध्ये कुठेही चेहरा न चेहरा असं काही नाहीये. फक्त तुम्हाला 20 रील बनवायचे फेसबुकवरती, 10 रील्स बनवायचे इंस्टाग्रामवरती, ही त्याची इलिजिबिलिटी आहे. हे इन्व्हाइट बेस आहे, त्याच्यामुळे थोडं पेशन्स ठेवा. नवीन अपडेट जसं येईल सगळ्यात पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल HG take व्हिडिओजला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलचा आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा पण मी तुम्हाला कधी अपलोड करेन तर नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, लवकरच भेटू नवीन विषय नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.